नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया फुटाण्याच्या डाळव्याचे लाडू. हे फुटाण्याचं डाळवं आपण चिवड्यासाठी वापरतो, पण आज इथं आपण त्याचे लाडू बनवत आहोत. अप्रतिम चवीचा हा पदार्थ होतो. अगदी ह्या दिवाळीला तुम्ही हा पदार्थ नवीन पदार्थ म्हणून ट्राय करू शकता. पहा, इथे मऊ लुसलुशीत हा लाडू झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा पेढ्याप्रमाणे मऊ लाडू होतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे आपण 2 कप फुटाण्याचं डाळवं घेतलेलं आहे. कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने, असं मेजरमेंट कप जर तुमच्याकडे असतील तर त्याने घ्या किंवा एखाद्या वाटीने तुम्ही हे डाळवं मोजून घ्या. त्याचबरोबर 1 कप आपण पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण जे नाश्त्यासाठी पोहे खातो त्या पोह्याचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. फुटाण्याचं डाळवं आपल्याला एक 5 मिनिटासाठी छान भाजून घ्यायचं आहे. पहा, इथे फक्त शेकवून घ्यायचंय. जास्ती हे फुटाणे हे डाळवं भाजू नका, कारण काय होतं, जास्ती जर भाजलं तर ते कडक होतं आणि मिक्सरला व्यवस्थित त्याचं पीठ तयार होत नाही. फक्त थोडंसं शेकवून घ्यायचं एक 2 ते 3 मिनिटासाठी आणि हे शेकवलेलं डाळवं थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा तुपावरती पोहे आपल्याला खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती हे पोहे भाजून घ्यायचे. छान खरपूस व्यवस्थित झाले की आपण हे पोहे काढून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे पोहे तयार होतात. 10 मिनिटांमध्ये हे 10 ते 12 मिनिटांमध्ये ही रेसिपी अगदी सहज तयार होते. जास्ती वेळ लागत नाही. ज्यांना बेसन लाडू करायला वेळ नाही त्यांनी नक्कीच ही रेसिपी ट्राय करावी. इथे 1 वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि हे तूप आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तूप पातळ झालं आपलं, काढून घेऊया आणि त्याचबरोबर इथं आपल्याला हे डाळवंही थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पहा, 2 बॅचमध्ये हे डाळवं मी मिक्सरला लावून घेते आणि छान असं त्याचं पीठ तयार करून घेतले. झटपट होणारी रेसिपी अगदी थोड्या मोजक्या साहित्यामध्ये आणि बेसन लाडूच्या चवीची, अगदी बेसन लाडूप्रमाणे हे लाडू चवीला लागतात अशी ही रेसिपी आहे. करून तर पहा तुम्ही. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. डाळव्याचं पीठ एकदम सगळं पीठ होत नाही, कधी कधी त्याच्यामध्ये बराचसा चाळ राहतो. तर हा पहा, जर तुमचा चाळ जास्ती राहिला असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला लावून घ्या. इथं आपला फक्त 1 चमचाभर चाळ राहिलेला आहे. आता हे छान पीठ आपलं तयार झालंय. याच्यामध्ये आपल्याला हे पीठ आपण मोजून घेऊया. हे पहा, ज्या वाटीने आपण डाळवं मोजून घेतलं त्याच वाटीने हे पीठही मोजून घेऊ. आणि हे पीठ हलकं भरू नका, छान असं गच्च जे तुम्ही वाटी किंवा कप घेणार आहात ते छान गच्च भरून घ्या.
2 कप आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्याचबरोबर हे पोहेही छान थंड झाले आणि कुरकुरीत झालेले आहेत. हे पोहे आपण मिक्सरला लावून घेऊया. ह्या पोह्याचंही आपल्याला पीठ करायचं आहे. आपण जसं बेसन लाडूला रवा घालतो त्याचप्रमाणे आपण इथं पोह्याचा रवा तयार करून घेतलेला आहे. पोहे आणि ह्या डाळव्याचं मिश्रण जेव्हा आपण लाडू खातो इतकं अप्रतिम छान चवीला लागतं. अगदी कुरकुरीत खुसखुशीत हे लाडू होतात, टाळ्याला तर अजिबात चिकटत नाहीत. तर हे पहा, पूर्णपणे हे पोह्याचं मिश्रण आणि लाडूचं मिश्रण आपण एकत्र करून घेतलं. त्याचबरोबर 1 कप आपण इथं पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखरेची साखरही मिक्सरला बारीक करून वापरू शकता किंवा बुरा किंवा तगार इथं वापरू शकता. छान रवाळ हे लाडू होतात. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. 1 वाटी जे तूप घेतलं होतं मी त्यातलं अर्धी वाटी तूप मी साईडला काढून घेतलं आणि थोडं थोडं करून तूप आपल्याला या मिश्रणामध्ये घ्यायचं आहे. एकदम तूप घेऊ नका, एकदम जर तूप घेतलं तर आपल्याला अंदाज येत नाही. जर जास्ती झालं तर लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत आणि लाडू रेलतात. त्याच्यामुळे एकदम तूप घेऊ नका, थोडं थोडं तूप घेत आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या मिश्रणामध्ये हे जे लाडू आपण बनवतो याच्यामध्ये दूध किंवा पाण्याचा वापर अजिबात सुद्धा करू नका. फक्त तुपावरती हे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी तूप मी सगळं पूर्ण ह्या मिश्रणाला घातलेलं आहे. पाहूया मिश्रण ओलसर होतंय का आणि आपले लाडू वळायला येत आहेत का. अर्धी वाटी तूप घेऊनही हे मिश्रण मला कोरडं वाटतंय म्हणून उरलेलं तूप मी सगळं घेणार आहे. ते हे पहा, इथं ड्रायफ्रूट्स मी वापरलेले आहे. तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही मिक्सरला लावून घ्या किंवा ड्रायफ्रूट्सची बारीक करायची जी मशीन येते त्या मशीनला घेऊन तुम्ही इथं वापरू शकता. माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे त्याच्यामुळे ड्रायफ्रूट्सचा व्हिडिओ मला दाखवता आला नाही. 1 चमचा वेलची पावडर घेतली मी. मी साखर आणि वेलची एकत्र करून मिक्सरला लावून घेते. ते पहा, इथं 1 चमचा वेलची पावडर किंवा जायफळ पावडर तुम्ही घ्या, छान चवीचे हे लाडू होतात. आता हे मिश्रण आपलं अर्ध वाटीमध्येही सुद्धा कोरडं राहिलेलं आहे, तर पुन्हा एकदा अर्धी वाटी तूप मी आणखीन घेतलेलं आहे. आता हे तूप थोडं थोडं घेत आणखीन आपल्याला मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवा, हे जे लाडूचं मिश्रण आहे हे मिश्रण एखाद्या उलथण्याच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने मिक्स करू नका. तुम्हाला इथं हाताचाच वापर करायचा आहे. हाताच्या उष्णतेमुळे ही जी साखर आपण पिठी साखर घेतलेली आहे ती पिठी साखर आणि तूप एकत्र येऊन आपलं हे मिश्रण लाडूचं जे आहे मिश्रण हे छान असं ओलसर तयार होतं पाहिजे. म्हणून पूर्णपणे आपल्याला हे लाडू तयार करताना हाताचा वापर करायचा आहे. हे पहा, छान असं हाताने चोळून चोळून मी हे मिश्रण लाडूचं तयार करत आहे. पहा, इथं जसे आपले बेसन लाडूचं मिश्रण ओलसर होतं त्याचप्रमाणे हे मिश्रणही आपल्याला करून घ्यायचं आहे. लाडू अजूनही माझा वळला जात नाहीये व्यवस्थित, अजूनही हे पीठ कोरडं आहे. तर आपण आणखीन थोडासा तुपाचा इथं वापर करूया. मी तुम्हाला एकूण तूप किती वापरलं ते दाखवणारच आहे. पहा, 1 चमचा तूप आपल्याला आणखीन घेऊया आणि पुन्हा एकदा हे एकत्र करून घेऊ. छान चवीचे लाडू होतात. तुम्ही अगदी दिवाळीच्या आत्ता पदार्थामध्ये ट्राय करा. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात, त्याचबरोबर घरातील वयस्कर मंडळींनाही हे लाडू अगदी आवडीने खातील, व्यवस्थित खाता येण्यासारखे आहेत. पोहे घातल्यामुळे टाळ्याला अजिबात सुद्धा चिकटत नाहीत. हा पहा, आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित लाडू तयार ओलसर झालेलं आहे आणि छान असे लाडू आपले वळायला येत आहेत. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तूप किती लागलं ते मी तुम्हाला दाखवते. 1 वाटी तुपामधलं एवढं आपलं तूप शिल्लक आहे, याचा अर्थ आपल्याला 0.75 वाटी तूप लागलेलं आहे. 100 ते 150 ग्राम इथं तुपाचा आपण वापर केलेला आहे. आणि लाडू आता वळून घेऊया. मी दाखवते तुम्हाला, इतका सुंदर अप्रतिम लाडू झालेला आहे, अगदी गोल गरगरीत आणि ओळखूही येणार नाही की हा बेसन लाडू आहे की डाळव्याचा लाडू आहे. पहा तुम्ही, सुंदर असा गोल गरगरीत आपला लाडू तयार झाला आहे. वरून आपण पिस्त्याचे काप, तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स आवडतील त्याचे काप तुम्ही वरून लावा आणि छान असा हा लाडू डेकोरेट करा की जेणेकरून पाहिल्या पाहिल्या खावासा वाटणारा असा हा लाडू तुम्ही डेकोरेट करा. हा पहा, छान असं आहे. पहा किती गोल गरगरीत सहज हा लाडू वळला जातोय आणि जेवढा दिसायला सुंदर दिसतोय आणि जेवढा सहज वळला जातोय तेवढा खायलाही हा लाडू फार सुंदर लागतो. नक्की तुम्ही या दिवाळीला या पदार्थाचे ट्राय करून पहा. घरातल्यांना सगळ्यांना नक्कीच आवडेल. लहान मुलं तर पटकन उचलून खातील. आणि अशा प्रकारे एवढ्या मिश्रणामध्ये आपले 16 लाडू तयार झालेले आहेत मध्यम आकाराचे. एक लाडू तोडून दाखवते. पेढ्याप्रमाणे मऊ लुसलुशीत हा लाडू झालेला आहे. आणि या पदार्थाचा स्वाद घेऊन पहा दिवाळीला. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.